ते बापा करते आपल्याला.
अरे आणि तर मित्रांनो, गावावरून आज आलोय. तर आज झाला पोपट, म्हणजे जत्रेला जायचं होतं आम्हाला. तर भैरवनाथाच्या दर्शनासाठी गेलो मी, पण तिथं जत्रा अजून दोन दिवसांनी. तर मी अगोदरच गेलो आज आणि दर्शन घेतलं. आता पुन्हा पुन्हा जायला पण जमणार नाही, कारण अन्वी पण काल आजारी झाली होती. अन्वीला ताप यायला लागला, सर्दी झाली, कारण आम्ही उन्हामध्ये गावाला गेलो आणि त्याच्यामुळे ऊसाचा रस पिलो. ऊसाचा रस पिल्यामुळे काय झालं, आणखीन सर्दी वाढली आणि तिकडे पाऊस पण झाला होता गाराचा. तर तिकडलं पाणी बदल झालं, पाणी बदल झाल्यामुळे अन्वीला ताप, सर्दी वगैरे येऊ लागली. खूप रडायची, खूप हे व्हायची. तर तिला मी दवाखान्यात घेऊन गेलो परवा दिवशी शेंडीला. तर शेंडीवरून तिला आणलं. त्याच्यानंतर आता आम्ही इकडे गावाला आलो आहे. तर आता शिवम आजारी झाला आहे पुन्हा. तर शिवमला पण जुलाब चालू आहे आता आणि थोडासा ताप येतो आहे तिला. तर शिवम पण आजारी झाला आहे पुन्हा. तर अशी सिच्युएशन झाली आणि आमचा पोपट झाला. म्हणजे जत्रा, आम्ही जत्रेसाठी गेलो आणि जत्राच आम्हाला भेटली ना. जत्रा दोन दिवसांनी. तर पोरं आजारी झाली, त्यामुळे मी डायरेक्टली गावाला घरी न जाता डायरेक्ट गावाला आलेलो आहे. आता इकडे नाशिकला आलो डायरेक्ट. तर बघू आता, दर्शन तर झालं आहे आमचं, देवदर्शन वगैरे. इकडे आता अन्वीचं थोडं बरं आहे, कालपासून थोडं ताप उतरलं आहे, औषधं दिले. आता अन्वी कार्टून बघायला मागते. हा देतो देतो तुला कार्टून देतो. शिवम कुठे आहे? बाळा कुठे गेला बाळा? शिवमला कड्यावर घेतलंय. तर शिवम स्वयंपाक बनवून नाही देऊ राहिला. तर शिवमला आता ताप आलाय. शिवम, तर बाळाला ताप आलाय आता. आणि इकडे स्वयंपाक बनवायचा आता. तर याने एवढे कपडे घाण केले होते, जुलाब करू करू कपडे आता धुवून झाले सगळे. आणि माझ्या अंगावर पण वाकला होता, ते कपडे खराब करून टाकले माझे पूर्ण.
उद्या परत तो शर्ट धुवून पाहावा लागेल.
आता पुन्हा तो शर्ट धुवा लागेल, कारण तिचे डागच निघले नाही. तर एवढा वाकला होता शिवम. तर खूप आजारी झाला आहे शिवम. तर अजून स्वयंपाक बनवायचा आहे. आता कुकरमध्ये डाळ शिजत घातली. काय भाजी बनवते आज?
आता ती चटणी बनवतो फ्लावर.
तर बटाट्याची चटणी आणि फ्लॉवर बनवणार आहे.
नाही, दोन्हीपैकी एक बनवते काहीतरी.
बरोबर फ्लॉवर बनव. आणि पेरू आणले होते आत्ता जस्ट, तर पेरू खाऊन झाले आता. आणि इकडे टरबूज कापलं होतं दुपारी, तीन चार दिवसापूर्वी घेतलेलं टरबूज अजून होतं. तर आजचं टरबूज म्हणजे लाल निघलं एकदम. तर छान टरबूज निघलं आज. तर बघू शकता इकडं लाल, तर लाल जरा टरबूज निघले आज. आणि बेस्ट होतं एकदम मस्त. आणि अन्वी इकडे कार्टून बघायला बसली आता जस्ट. तर तिला पण ताप आला आहे अन्वीला, दोघं आजारी झाले.
तर मित्रांनो, घरी उगाच गेलो असं वाटतंय. तर आम्हाला जायचं होतं जत्रेचं निमित्त, पण आम्ही गेलो वेगळ्याच कारणाने. आणि लग्नाला पण गेलो आम्ही. लग्नाला म्हणजे आम्ही तिथं एक वाजता पोहोचलो आणि लग्न लागलं. आणि नंतर मग काय जेवण वगैरे केलं आणि घरी गेलो. तर मित्रांनो, ऊनच इतकं आहे की उन्हामध्ये पोरांना दम निघाला, तर पोरं आजारी झाली उन्हामुळं. तर उन्हाचं कधीच बाहेर निघलं नाही पाहिजे. तर आम्हाला पस्तावा झाला आता गावाला जाऊन. तीन चार दिवस मोडले, कामाचं काम पण बुडालं आणि नुकसान पण झालं. दोघांना दवाखान्यात जाय दवाखान्यात न्यावं लागलं. हजार एक रुपयाचं नुकसान झालं दवाखान्यातच पैसे भरायला. आता शिवमला दिलं येते कॅन्डी खायला, पण काही कॅन्डी खात नाही तो. खाली पण राहीना तो, खाली पण बसाना. खाली बसवलं का तो तिच्या मम्मीला त्रास देऊ राहिला स्वयंपाक बनवायला. स्वयंपाक बनवणं पण खूप कठीण होऊ राहिलं. आणि थोडे बनाना आणले, संत्री घ्यायची होती पण बनानाच होते तिथं. आणि द्रा द्राक्षे, चिक्कू आणि ॲपल वगैरे होते. तर मला संत्रीच भेटली नाही, कारण याला संत्री आणायची होती पण संत्रीच नाही भेटली. तर मित्रांनो, उद्यापासून रेग्युलर कामाला जावं लागेल, कारण घरचे पण पैसे द्यायचे, घरी पण जायला नाही भेटलं मला. तर घरी घरच्यांचे पैसे द्यायचे तर पाच एक हजार रुपये देऊ म्हटलं, पण पैसे पण खर्च होऊन चालले. हे पण पैसे संपत चालले आणि ते पण खर्च होऊन गेले. अकरा हजार अकरा हजार खर्च होऊन गेले. आता परत पुन्हा त्याच्यातले पैसे खर्च होऊ राहिले. तर पैसे द्यायला नाही घरच्यांचे. तर लवकर घरच्यांचे पैसे द्यावे लागतील मला, नाही तर मी बुडतच जाणार आहे. तर आता थोडं प्रॉब्लेममध्ये आहे मी. बघू आता दोन तीन दिवसात मला ॲडजस्ट करावं लागतील कसं तरी, नाही तर क्रेडिट कार्डचे अमाऊंट पण ड्यू झाली. गार अकरा हजार भरायचे क्रेडिट कार्डचे, तर अकरा हजार वापरले मी त्याच्यातले. जे घरच्या म्हणजे वडिलांचे घेतले होते मी वीस हजार रुपये, त्याची एफ डी केली, तर ते द्यावं लागणार आहे मला. तर शिवम इथं रडतोय आता, तर पूर्ण पेंगाळ्या आजारी झाला आहे. तर काही सुचना, अंग पण त्याचं खूप गरम आहे, गरम पण खूप होते. तर मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.